नको का, मला जायचंय, काम आहे रे.
लका पर एवढं बोलूस तर दोन घास खातील की लका, चल.
नको नको नको, आता जाऊ दे, मला जायचंय, काम आहे.
लका सांग की ए पोरा, तू तरी सांग की रे.
बाबा, चला की नाना प्रेम.
अरे नको, तुला गप म्हणलं तुला कळतंय का?
चला हो, बोलवत्यात तर.
काय सुद्धा नको, जाऊ दे, आपल्याला काम आहे ते, मला नको.
लका चल की लका आपा.
नग.
दोन घास खा लका, चल.
नको, जाऊ दे, मला काम आहे.
का तुझ्या बायकोने सांगितलं येऊ नको म्हणून आमच्या दारात?
नाही, बायकोचं काय नाही, पर ते मला जायचंय, काम आहे.
चला की बाबा, नाना म्हणतात चला.
नग नग.
तू रोप हे वाढविले रे तू.
का हो, काय झालं? नाही का आलं चहा पाण्याला, भाकर तुकडा काय खायला? हा, काय झालं आता?
पाणी आण मला.